शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासाला परिवहन विभागाने सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. स्कूल बसमधून शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखकर झाला पाहिजे, यासाठी नियमावलीत आवश्यक सुधारणा केल्या जातील, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. परिवहन मंत्री श्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली यशवंतराव चव्हाण सभागृह येथे स्कूल असोसिएशन आणि पालक असोसिएशन यांच्या प्रतिनिधींची एक बैठक झाली. बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्यासह परिवहन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि असोसिएशनचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनचालकांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेशी कुठल्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही. नियमावलीत सुधारणा करताना वाहनचालक आणि पालक संघटनांच्या भावना आणि अडचणींचा देखील विचार केला जाईल. विद्यार्थ्यांच्या जीविताशी कुठल्याही प्रकारचा खेळ होऊ दिला जाणार नाही, असं देखील यावेळी श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.